गातच राहावे. झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शिवभक्तीचा माझा प्रवास आहे. हा जो कार्यक्रम आहे हे आत्मकथन आहे, तुम्ही ते ऐकत आहात. आपण मागील भागामध्ये माझा जिवलग मित्र तानाजी पारवे, जादूगर, मोहिनी विद्याचा अभ्यासक, हा माझ्यावर वेगवेगळे प्रयोग करून माझं मन लग्न करण्यासाठी वळवत होता. जास्त का आग्रह धरला होता, तर माझ्या आईचा त्याला सपोर्ट होता. जी आई सांगत होती म्हणून तो माझ्यावर जास्त प्रेशर करत होता. तुम्ही मागील भागामध्ये ऐकलं मी होकार द्यायचा नाकार द्यायचा असं चाललं. मी शेवटी बरोबर म्हटलं. मग अशीच आमची बैठक बसली होती एका दिवशी अजून निवांतमध्ये. आमची बैठक दिवसा जास्त नसत, रात्रीच्या वेळी असायची. तेही तिकडे शेतात, घरी नसत. आमच्या बाता जास्त घरी नसत, कारण शेतामध्ये तिकडं मोकळ्या पटांगणामध्ये उगं शिराळी गप्पा चालायच्या आमच्या चांदण्याच्या उजेडामध्ये. चांदण्याचा जो प्रकाश पडलेला असतो सौम्य, अशा रमणीय वातावरणामध्ये आमच्या गप्पा चालायच्या. आणि वातावरण एकदम मस्त होतं. आणि बोलता बोलता मला त्यानं अजून तोच विषय काढला लग्नाच्या संदर्भातला. म्हणला गुरु, म्हणलं बोल अजून काय आलं? मला एक तुम्हाला विचारायचं आहे. म्हणलं विचार ना. तुम्हाला नाही का वाटत? म्हणलं काय रे बाबा? तर म्हणलं नाही, तुम्हाला नाही का वाटत आपल्याला एक बायको असावी? बर, मग आपल्याला लेकरं असावी. बर, मग नाही, बायको रुसली तर आपण तिचा रुसवा काढावा. बर, अजून नाही, मग आपण तिनं रुसाय अगर आपण रुसला तर बायकोनं आपल्याकडे यावं, म्हणा चला ना जेवायला, तुम्ही लईच राग धरता, असं बोलावं, तुम्हाला वाटत नाही का? आता असं हे नाटकेपणानं बोलायचं काहीतरी, म्हणजे विनोद असायचा त्याच्या मागं. आणि जे आहे त्याच्या मनामध्ये आलंय, पोटात जे आलंय ते बोलून दाखवायचं मला. आणि त्याचं साहजिक होतं बोलणं, कारण मी त्याला अत्यंत जवळचं वाटत होतो.
एक विनोद म्हणून, एक म्हणजे मला हसवण्यासाठी, अगर थोडं डिवचण्यासाठी असे प्रयोग करायचा वेगवेगळे. म्हणलं वाटतंय ना, मग तसं का करतात तुम्ही? नाही वय नाही वय नाही वय, म्हणजे असं काय तुमच्या मनामध्ये काय आहे? म्हणलं काय नाही मनात, काय नाही असं. नाही रे, उगाच जर थोडंसं नाही वय तुला पाठीमागं बोललो की थोडंसं माझं प्रकरण ते त्याच्यामुळं थोडंसं निराश झालो रे. म्हणले अहो निराश व्हायचं नसतंय, तुम्ही सांगतात ना, हां तुम्ही शिकवतात आम्हाला की जीवनामध्ये कसं कितीही संकट आले, काही झालं तर पुढे चालायचं. तुम्हीच कसं काय वागतात असं? म्हणलं कुठं मी वागलो? म्हणजे एक तुम्हाला तुमच्या डोक्यात काय म्हणला? म्हणलं काय की आपल्याला हा म्हणजे असा योग नाही, असं नाही, आपल्यात प्रेम नाही वगैरे अशा गोष्टी बोलतात ना तुम्ही. म्हणलं हो बोलतोय ना. मग अहो पण तुमच्या भाग्यात नाही खरंय, मग पण आपण तुम्ही सांगतात म्हणून बोलतो हां, तुम्हाला राग येऊ द्यायचं नाही. म्हणलं मग नाही राग येऊ द्यायचं ना, बोल. तुम्ही सांगतात का नाही आपण जे आपल्या भाग्यात नाही ते मिळवण्याचा प्रयत्न करायचा म्हणतात का नाही? म्हणलं हो म्हणतोय की. मग तुम्ही का मागं सरकतात? म्हणलं कुठं मागं सरकवलंय? मग आता म्हणलं तुम्ही म्हणतात की लग्नात तुम्हाला म्हणजे अगर पत्नी सुख नाही, अगर आपल्याला फॅमिली सुख नाही असं बोलता ना, मग नाहीतर तुम्ही तुमच्याकडे मंत्र साधना आहे, तुम्ही एवढं करतात, देवाचं करतात, तुम्हाला बऱ्याच म्हणजे अशा विद्या अवगत झालेल्या आहेत, मग त्याचा वापर का करत नाहीत तुम्ही? मी क्षणभर गप्प बसलो. एका मनानं म्हटलं हे बोलतोय ते बी बरोबर आहे. आपण लोकांना सांगतो की याच्यावर उपाय, त्याच्यावर उपाय, मग आपण का त्या उपायाचा वापर करत नाही? हे त्याचा प्रश्न साहजिक होता. हे मला पटलं म्हणून मी शांत बसलो थोडंसं. तू म्हणतोस तानाजी ते पण बरोबर आहे रे, आपण बघायला पाहिजे खरं तर प्रयोग करून आपल्यावर. नाही मग तेच म्हणतो ना मी बी, अहो तेच म्हणतो मी तुम्हाला गुरु, हां हे तरुण तुम्हाला कळत नाही. म्हणलं कळत आहे ना मला. मग कळतंय तर मग काय वळत नाही का? म्हणलं वळतंय बीर बाबा, मग मग लागा की कामाला. अरे मग कुठं नाही म्हणतो कुठं. आता एक काम करा तुम्ही, तुमचं काय म्हणणं आहे की माझ्या भाग्यात नाही, बरोबर आहे? म्हणलं हो. मग भाग्यात नाही पण ते सुख भाग्यात नाही म्हणताना पण ते सुख मिळवण्यासाठी एखाद्या समजा तुम्ही एक समजा आहे त्यातले म्हणून तुम्ही काहीही करू शकता, लागतो नाही. पण आमच्यासारख्या इतर सामान्य माणसाचं जर एखादी गोष्ट त्याच्या ह्याच्यात नसेल तर तुम्ही त्याच्यावर उपाय सांगता का नाही? म्हणलं हो सांगतो की. मग तुमच्यावर तो उपाय करून बघा ना अगोदर, आणि मग तुम्ही तर मला सांगायला सोपं जाईल ना.
त्याचं म्हणणं बी मला बरोबर वाटायला की हे म्हणतात खरं आहे, आपण प्रयोग सांगतो हे करा, हे एखादा उपाय ह्या गोष्टीवर करायला पाहिजे, अगर ही नसेल तर हे असं एखादं संकट समस्या असेल तर त्याच्यावर अमुक अमुक उपाय करायचा. कुणाचा म्हणजे काय व्यत्यय असेल काही असेल तरी समस्या असलो सांगतोच ना, मग मग आपण का करायला नाही पाहिजे, हे ते म्हणतो तो बरोबर होतं. कारण ठीक आहे आपल्या भाग्यात नाही, पण आपण प्रयोग करून बघायला काय अडचण आहे. तू म्हणतोस ती ठीक आहे म्हणलं, बरोबर आहे राव म्हणलं. मग काय करा तुम्ही, तुम्हाला ही माझी गोष्ट पटली ना? म्हणलं हो पटली. मग तुम्ही तुमचे का असतात, तुमच्या काय मंत्र तंत्र मंत्र साधना काय बोलतात ना तुम्ही, ती करा आणि तुम्ही करून बघा, ही तुमच्या भाग्यात नाही पण ती मिळवता येते का, हे बी तुम्ही बी किती गुरु येते मला बघायचं म्हणला. त्यानं मला म्हणजे वेगळ्या पद्धतीनं बोलला तसा. मग तुमच्यात जर तशी खरंच पावर असेल, तुमच्यात जर तेवढी शक्ती असेल मंत्रातंत्राची, अगर मंत्र साधण्याची पावर असेल तर तुम्ही ही गोष्ट करून दाखविताल. म्हणजे मला त्यानं धर्मसंकटामध्ये टाकलं. त्याला त्याचं एकच जिद्द की मी ह्यांना करायच लावणार, ह्याच्यावर मतावर ठाम मतावर होतं. पण त्याचं मताचं नव्हतं. पण मी काय ठरवायला लागलो की म्हटलं हा म्हणतोय खरंच आपण एखादा प्रयोग करायला पाहिजे, म्हणजे आपलं ते मिळण्याची वेगळी बाजू आहे म्हटलं, पण आपण इतराला जी गोष्टी सांगतो, आपण इतराला माहिती देतो, उपाय सांगतो, मग तो उपाय आपल्याबाबत जी आहे गोष्ट तर ही करून बघायला पाहिजे. असं माझ्या मनात विचार, त्याला बोलून दाखवणार गेलो, फक्त मनात विचार घोळायला लागले. तर ते म्हणला मग मला काय वाटतं म्हणला महाराज गुरु, बरं हां काय वाटतंय, कदाचित तुम्ही संसाराला भीतात, म्हणजे तुमच्यात तेवढी क्षमता नाही संसार करण्याची. मग तर त्यांना जास्तच मला टाळकं सरकिलं. म्हणलं कशावर म्हणतो तू, मग काय आहे तर म्हणला अहो साधे बाय म्हणजे संसार करायचा नाही म्हणजे तुम्ही भेकड माणसाचे काम आहेत म्हणला तुमचे. म्हणजे मला डिवचाय चालू केलं त्यानं. म्हणलं तसं कसं काय, हां तुमच्यात पावर नाही तेवढी म्हणला, संसार करून दाखवायला बी हिंमत लागते म्हणला. बघा मी इकडे फिरतो, इकडे तिकडे काही बी करतो, पण एक बायको एक लेकरू आहेच का नाही मी.
म्हणजे मला तो छेडायला लागला वेगळ्या पद्धतीनं. म्हणजे तसं नाही, भेट नाही मी. मग भेट नाही तर काय, मग तुम्ही नाही नाही अगर मागं मागं सरतात याचा अर्थ काय समजायचा? मग डायरेक्ट त्याने एक पॉईंट मारला मला, मग तुमच्यात काहीतरी कमी काय की बाबा, ए काही बोलतो काय? नाही नाही, मग कसं काय वाटत नव्हतं? मी एवढे जवान आहेत म्हणला आणि तुम्हाला म्हणजे म्हणजे बायको ही नको वाटते, अगर तुम्हाला म्हणजे संसार नको वाटतं, अगर काही म्हणजे तुम्ही भेकड आहेत. म्हणजे मला छेडायला म्हणजे राग आणायचा प्रयत्न करायला लागला तो. आम्ही दोघंच शांत वातावरणामध्ये चाललेला आमच्या गप्पा. म्हणलं हे बघ, तू जी समजतोत ना तसला कुठलाही प्रकार नाही, मी भीत नाही. आता मला काय फक्त वाटतं की एक थोडंसं मला मानसिकता बदलली. म्हणलं मला जे जरा धोका झाला ना एक प्रेमा प्रेमा अशा त्याच्यामुळं मी नको. आणि आपल्याला कसं, आपण जर संसारात पडलोत तर जी आपलं एक समाजकार्य करायचं अगर काही वाटतं आपल्याला काहीतरी करावं तर ते होत नाही रे म्हणलं, म्हणून मी तसं करतोय. अहो समाजकार्य करायला तुम्हाला समाजकार्य करू नका कोण अडवायले, तसं अडवत नाही कुणी. पण ज्यावेळेस आपण एखाद्या समजा बायकोच्या मुलाबाळाच्या प्रेमात जर बसलो, त्या संसारात गुंतलो, तर आपल्या काही गोष्टी जी आपली स्वप्न आहेत ते साकार करता येत नाहीत, आपल्याला वेळ भेटत नाही, आपण त्याच्यातच गुंतून राहतो. म्हणून मला हे असं टाळाटाळी करायला लागलो रे मी, दुसरं काहीच नाही. म्हणजे असं मी काकुलतीनं सांगायलो, ते काही बी असू द्या, पण संसारात एक मजा आहे म्हणला. कसली मजा? अहो लय मजा असते म्हणला. अहो म्हणजे रडणं पडणं काय असतात, भांडणं त्यांच्या नवरा बायकोमध्ये होत असतात. अगर प्रेम करणं ह्याचं काय कधी घडीत बसतंय तसं घडीत संसार म्हटल्यानंतर म्हणला भांड्याला भांडं लागतंच. हां, त्यात काय एवढं काही देवाने केलं नाहीत का संसार? तुम्ही <clears throat> शंभूचं महादेवाचं करतात ना, मग त्या महादेवाला काही बायको नाही का? पार्वती बायको नाही का? हां, त्याला गणपती मुलगा नाही का म्हणला? त्याला कार्तिकी मुलगा नाही का? हां, महादेव का ब्रह्मचारी का? महादेवानं संसार केलाय ना मग तुमच्या? म्हणलं हो, मग केलं ना, मग तुम्हाला कुठं रुतायला लागलाय म्हणला? हां, तुमचा जो देव आहे, तुम्ही ज्याला मानता जास्त, त्या देवानं सुद्धा संसार केलेला आहे. पार्वती विरुसत होते, हां, महादेव विरुसत होते, त्यांच्यात बी भांडणं तंट चलतच होते ना. संसार म्हटलं की म्हणला भांडणं येणारच, त्यात असं काही वेगळं का आहे म्हणला.
तसं काहीच नसते म्हणला, तुमच्या मनाचा गैरसमज आहे. मला लेक्चर झाडायला लागला. हे बघ तानाजी, तू म्हणतोस ना, तुझं म्हणणं एकच आहे, तू एक जिद्दत धरलीस की मी यांना कसं बी करून फांद्यात पाडणार, तुझ्या जिद्दीला तू कायम आहेस. मी पण विचार तो करायला लागलोय तू सांगितल्यापासून, मी काय दूर पळून चाललो नाही. आणि तू म्हणतो ना की संसाराला भीतात, तुमच्या क्षमता नाही संसार करण्याची, ह्या गोष्टी नको मला छेडू, माझ्या क्षमता आहे का नाही ते दाखवून देईल तुला. मग तसंच म्हणतो ना म्हणला मी बी, मी तरी काय म्हणतो, अहो डरायचं नसतं, मागं सरायचं नसतं, करून दाखवायचं असतं. उद्याच्याला तुम्हाला म्हणले तुम्ही प्रपंचातल्या गोष्टी कुणा लोकांनी सांगायला लागलात काही, तर ती सहज म्हणतील की तुम्हाला काय माहिती बायकोच्या काय खोडी असतात ते, मग तुम्ही काय सांगणार डोंबलं, हां काय सांगणार तुम्ही? ह्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला समाजसेवा करायची ना, मग समाजातल्या लोकांच्या प्रापंचिक जीवनामधल्या काही अडचणी असतात, नवरा बायकोचे काही प्रॉब्लेम असतात, मुलाबाळांचे काही प्रॉब्लेम असतात, हे सांगायला तुम्हाला अधिकार पाहिजे असेल ना तर तुम्हाला लग्न करणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला तो अनुभव आल्यानंतर तुम्हाला इतराला बोलता येईल. अशा पद्धतीनं तो मला लेक्चर झाडायचा. आता त्याच्या बी तो काही रॉंग बोलत नव्हता, ती बरोबर बोलत होता, मला बरोबर सांगत होता. म्हटलं ठीक आहे, ठरलं ठरलं. मग ठरलंय ना तर तुम्ही आता काय तुम्ही म्हणतात एक की माझ्या जीवनामध्ये नाही, तर तुम्ही तुमच्या मंत्र साधनेतून तुमच्या काय तंत्र मंत्र काय तुम्ही तोडगे करतात त्या तोडग्यातून तुम्ही तुम्हाला बायको मिळवून दाखवा आम्हाला, मग आम्ही आमचं तुम्हाला सहकार्य करू. तो म्हणले आमच्याकडे लागलं तुम्हाला मुलगी बघायची, कुठं जायचं काय करायचं आम्ही करू लागू मदत, पण तुम्ही तुमच्या मंत्र साधनेतून तयारी करा. हां, आणि मग बघा जर तुम्हाला खरंच येत असेल ना म्हणला मंत्र अगर काय तुम्ही करतात ते, तर मग मला दाखवा. असं काय लोकांचं नुसतं सांगतात म्हणला, म्हणजे राग यासारखं बोलायला, पण त्याच्या मागचं म्हणजे माझी परीक्षा पण घ्यायला होता. आणि मला थोडं थोडं वाटायला अरे ही म्हणतंय, राग यायचं थोडं थोडं मला, ही म्हणजे माझी परीक्षा घ्यायला लागला. मी लय बघ तानाजी ऐक, तू म्हणतो ना मंत्र ही खरे का नाही खरे कशाहून समजायचं, तुम्ही करतात ते कशाहून समजायचं, तर मी तुला मंत्र साधनेतूनच मी लग्न करून दाखवील म्हणलं, दाखविणार म्हणलं.
आणि मग त्याला बरं वाटायचं, म्हणजे करून करतो म्हणलं की हां, मग हो तुम्ही मला करून दाखवा तुमची मंत्रसाधना, लागा कामाला म्हणला, लागा कामाला म्हणला. मग काढलं त्यानं सिगारेट, मस्त लावलं, म्हणला जाऊ दे आता म्हणला तुमच्या कैलासाला धूर आमचा, असं केलं म्हणजे कैलासाला म्हणजे तुमच्या महादेवाकडे धूर जाऊ द्या, आमचा निरोप पाठवू द्या <laughs> असं म्हणलं. बरं म्हणलं बरं. मग काय त्यानं चालू केलं, म्हणलं आता मग चालायचं का, बराच उशीर झाला रात्रीचा. म्हणलं मग चाललं. आणि आम्ही चालत चालत आपलं दमानी हळू गप्पा मारीत करत अजून आलो घरी. घरी आलो की मला झोपही नाही केली. सारखा विचार यायला लागला की तानाजी बोलतोय की तुम्ही तुमच्या मंत्र साधनेतून मला करून दाखवा, तुम्ही करून दाखवा, त्यावेळेस मी अशा गोष्टीवर विश्वास ठेवतो. अगर तुम्हाला येतं हे गोष्ट, हे आम्ही ओळखतो. आणि मी असं अंथरुणावर पडल्या पडल्या असलं विचार करीत होतो, आपल्याला ह्याला जिद्दीसाठी ह्याला करून दाखवायचं आणि खरंच आपण मंत्र साधण्याचा उपयोग करायचाच. आणि आपण आपल्या हिमतीवर कुणाचीही जास्त न मदत घेता लग्नच करून दाखवायचं म्हणलं, काही हो. आणि मग डोक्यात आपण लग्न तर ठरलं असं मग चालू झालं माझ्या डोक्यात. आता मंत्रसाधना कोणती करायची, मग आपल्या लग्नासाठी मग आपल्याला आपल्या सहजरित्या व्हावं काही गोष्टी आणि ती मिळावं मंत्रसाधनेतून, काही आपल्या ह्या उपायातून आपल्याला पत्नी ही मिळालीच पाहिजे आणि तीही सुंदर मिळाली पाहिजे. आणि आपण असं म्हणजे चाललं. आणि मग त्यासाठी काय करायचं, आता मंत्र साधना करायला चालू करायचं म्हटलं. आणि असं करत करत, आणि जर मंत्र साधना सिद्ध झाली आणि याच्यातून जर आपलं पुढे लग्न भविष्यात झालं, समजा वर्ष 6 महिन्यात कधी, आणि आपल्या मनासारखे समजा पत्नी मिळाली, अगर आपल्याला आवडली एखादी मुलगी, तर त्या मुलीचं नाव, अगर आपल्या पत्नीचं नाव ही साधना ठेवायचं. कारण मंत्र साधनेतून ही मला प्राप्त झालेली स्त्री आहे, म्हणून तिचं नाव मी साधना ठेवलं. हे माझ्या मनात ठेवलं, हे मी माझ्या मनात फिट ठेवलं. जर मंत्र साधनेमधून जर ही आपल्याला मिळाली आणि शिवसाधना ही जी आपली आहे, तर या साधनेतून जर आपल्याला ह्या मनासारख्या काही गोष्टी झाल्या सर्वप्रथम आपलं स्वप्न काय? मुलगी मिळवणं. आणि मुलगी मिळवली आणि ह्या साधनेतून झालं तर तिचं नाव असेल साधना. आपल्याकडं जे नाव सासरी ठेवायचं, मी साधना ठेवणार. साधना का ठेवायचं म्हटलं, मग माझी एकटाच विचार करत बसलो होतो की मी साधना का ठेवायचं, तर ही साधनेतून माझ्या साधनेतून मिळवलेली. जसं शिवाच्या बाबतीत झालेलं तसं आपल्याही आपण सुद्धा आपण साधना करून आपल्या नशिबात नाहीत ना अशा गोष्टी, तर ही आपण ही साधना करून मिळवायची. आणि साधना केल्यानंतर जी मिळेल त्याचं नाव साधना ठेवायचं. ही माझं फिट्ट केलेलं डोक्यातलं एक. आणि मग समजा अशा पद्धतीने मी समजा विचार करू लागलो आपल्याला कसे असायला पाहिजे. आणि ती बी डोक्यात ठेवलं पहिलं प्रकरण बी, की तिच्यापेक्षा मी जे आता करील अगर मिळेल तर माझ्या मनासारखी असेल, मला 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 जशी हवी, म्हणजे सौंदर्याच्या बाबतीत माझे काही स्वप्न होते त्या बाबतीत जसं पाहिजे तशीच मला मिळणार. कारण पहिल्यापेक्षा पहिले आपलं समजा प्रेम प्रकरण होतं, तिच्यातली जी मुलगी तिच्यापेक्षा कितीही सुंदर असायलाच पाहिजे, तिच्यापेक्षा 10 पट तरी सुंदर पाहिजे, नाही 10 पट पण थोडी उजवी तरी असेल, पण तिच्यापेक्षा जर चांगली म्हणजे सुंदर मिळाली तरच करायची, नाहीतर करायचेच नाही, नाहीच करायचं. मग मिळवीन तर त्या पद्धतीनं. आणि अशा पद्धतीनं मग मी चालू केलं. मग कुठली साधना करायची, कसे करायचं ह्याचा विचार चालू झाला. आणि लगेच कामाला लागायचं म्हटलं, उद्यापासून चालू करायचं, मुहूर्त काढून साधना करायला चालू करायचं. आपल्या जीवनाला म्हणजे जी नवीन आता पलटी करायचं आहे, त्याच्यावर मग मुली बघणं, अमुक तमुक ह्या गोष्टी आपल्याला करायच्यात म्हटलं ही साधना करून. आणि अशा पद्धतीनं मग मी केव्हा झोपी गेलो विचार करत करत, ते मग मला दुसऱ्या दिवशी जाग आली. तर आता आपण पुढे काय झालं, म्हणजे पुढे मुली पाहिल्या कशा, तानाजीचा काय रोल होता, ह्या गोष्टी आपण पाहणार आहोत, ऐकणार आहोत. पण आजच्या भागापुरतं एवढंच मंडळी. तुम्हाला हा माझा आत्मकथनाचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम कसा वाटतो तुम्ही जरूर सांगा जा, कारण ही जे माझ्या जीवनामध्ये घडलेले आहेत अनुभव, सत्य अनुभव, ते काही असं कुणाचं काही स्टोरी वगैरे काहीच नाही याच्यात. ही माझं स्वतःवर मी खरं आहे ते आज जरी मी महाराज असलो, काही असलो, पण महाराजसुद्धा कशा कशा ह्याच्यातून त्याचं जीवन कसं होतं आणि ती खरं जीवन कसं होतं हे थोडक्यात म्हणजे मी 25% सांगतोय तुम्हाला, जास्त सांगत नाही. आपल्याला अनेक भाग करायचे पुढे, अजून खूप आहेत भाग, पण आजच्या भागापुरतं एवढंच. तर मंडळी आपला निरोप घेतो, परत भेटणारच आहे पुढील भागात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.